श्री शिवयोद्धा प्रतिष्ठानचा उपक्रम अत्यंत कौतुकास्पद आहे. माननीय नामदार श्री शंभूराज देसाई. श्री शिवयोद्धा प्रतिष्ठान उंब्रज यांच्या वतीने उंब्रज तालुका कराड येथे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांचे वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे 60व्या जन्मदिनाचे औचित्य साधत श्री शिवयोद्धा प्रतिष्ठान व गांधी फाउंडेशन कराड यांचे संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 11 रोजी मोफत सर्वरोग निदान आरोग्य शिबिर व औषधोपचार, रुग्णांची नेत्र तपासणी करून रुग्णांना चष्मे वाटप करण्यात आले. 60 रुग्णांवर लवकरच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जाणार आहे. सुमारे 175 ई आयुष्मान भारत कार्ड नोंदणी झाली, लवकरच ती वितरित केली जातील. रुग्णांच्या लॅब टेस्ट करण्यात आल्या, तर 80 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन पालकमंत्री माननीय नामदार श्री शंभूराज देसाई साहेब यांनी केले. यावेळी श्री जयवंतराव शेलार, सदस्य, जिल्हा नियोजन समिती सातारा, श्री प्रशांत बदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उंब्रज, गांधी फाउंडेशनचे श्री धीरज धीरज गांधी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. श्री शिवयोद्धा प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या कार्यक्रमास गांधी foundation Karad, Rajshri Shahu charitable eye hospital, यश लॅबचे श्री अमोल पवार, कॉटेज रुग्णालय कराड व प्राथमिक आरोग्य केंद्र उंब्रज यांनी सहकार्य केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री शिवयोद्धा प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्ते यांनी सहकार्य केले.
प्रतिष्ठान उंब्रज आणि गांधी फाउंडेशन उंब्रज यांच्या संयुक्त विद्यमाने राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जे मोफत आरोग्य, नेत्ररोग आणि रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, त्याला भेट देण्यासाठी म्हणून या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं नेहमी आम्हाला सगळ्यांना सांगणं असतं, वाढदिवसाचे कार्यक्रम इतर काही कार्यक्रम करण्यापेक्षा गरीब गरीब गरजू लोकांना, रुग्णांना कसा मदत होईल, त्यांना कसे औषध उपचार होतील, त्यांना कशी वैद्यकीय सेवा मिळेल, त्यांच्यासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी काम करा. मी नक्कीच आमच्या शिवयोद्धा प्रतिष्ठानच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देईन की एक चांगला उपक्रम माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथं राबवलेला आहे. या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो. आणि गांधी फाउंडेशन तर आपण त्यांना जेव्हा जेव्हा हाक मारतो तेव्हा या वैद्यकीय सेवेसाठी ते नेहमी या ठिकाणी आपल्या मदतीला हाक मारल्यानंतर ओ देऊन या ठिकाणी हजर होतात. त्यांचंही मनापासून आभार मानतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं, सातारा जिल्ह्याच्या वतीनं आपले नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना आयुरारोग्य चांगलं लाभो आणि त्यांना वाढदिवसाच्या जिल्हावासियांच्या वतीनं लक्ष लक्ष शुभेच्छा व्यक्त करतो. आपले सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवयोद्धा प्रतिष्ठान आणि गांधी फाउंडेशन कराड यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य नेत्ररोग आणि भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. श्री शिवप्रतिष्ठान योद्धा प्रतिष्ठान यांच्या वतीने हा एक चांगला कार्यक्रम उंब्रज या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि ह्या कार्यक्रमाकरता लोकांचाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. गांधी फाउंडेशन यांनी येथे नेत्र तपासणी करून तत्काळ चष्म्याचे वाटप, तसेच जर मोतीबिंदू झालेला आढळला तर त्याचा सर्व मोफत उपचार ते करत आहे. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिरही आयोजित केलेले आहे. तसेच आपल्या उंब्रज आणि कराड सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत ब्लड, शुगर, बीपी याची पण तपासणी चालू आहे. तर ह्या कार्यक्रमाचे गेल्या वर्षी पहिलं वर्ष होतं, आता हे दुसरं वर्ष आहे आणि त्यांचा आता जम बसत चाललेला आहे आणि हा चांगला कार्यक्रम आहे, आरोग्याशी संबंधित आहे. यामध्ये हे चांगले हेतूने जे वयस्कर लोक आहेत, आजकाल 30 वर्षानंतर शुगर, ब्लड चालू व्हायला लागलेले लोकांना, कारण का आयुष्य एवढं फास्ट झालेलं आहे आणि जे आपल्याला पोषक अन्न द्रव्य म्हणतो आपण ते आता पहिल्यासारखं मिळत नाही, कारण का सगळीकडेच हायब्रीड रासायनिक खतांचा वापर, यामुळं माणसांना 25-30 नंतरनी आजार चालू झालेले आहेत. पण ह्या अशा उपक्रमामुळं आपल्याला आपल्या शरीराची तपासणी करून आपल्या शरीरात काय काय अडचणी आहेत याबाबत मार्गदर्शन मिळतं आणि तात्काळ उपचार होतात. तर श्री शिवप्रतिष्ठान योद्धा यांनी हे जो उपक्रम केलेला आहे हा खरंच चांगला उपक्रम आहे आणि पोलिसांतर्फे त्यांना यापुढेही काही मदत लागली तर आमच्याकडून ती 100% दिली जाईल अशी मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथं व्यासपीठवर उपस्थित जे मान्यवर आहेत ह्यांनी मला इथं बोलवलं आणि मला इथला सन्मान दिला, ह्याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो. आणि इथं उपस्थित असलेले आमचे जे बंधू भगिनी, आई, माता, पिता, सगळे सर्वसामान्य जे आहेत लोक, तर ह्यांचंही मी स्वागत करतो. आता इथं लक्षात घ्या, तुम्हाला महत्त्वाचं जे आहे ते सांगतो. वयस्कर लोकांचं जे इथं कॅटरॅक्टचं ऑपरेशन आपण करणार आहे, ज्यांचं इथं आढळणार आहे, तर त्यांना लगभग एक 20-25 दिवसानंतर आम्ही इकडनं घेऊन जाणार. तर अशी काही गडबड करू नका की आता कॅटरॅक्टचं ऑपरेशन ठरलंय तर लगेच घेऊन जायला पाहिजे. आमचे अजून एक 200-300 ऑपरेशन पेंडिंग आहेत, ते झाल्यानंतर आम्ही नक्कीच इकडनं घेऊन जाणार पेशंट आहेत. त्यामध्ये जे लोक आढळले त्यांचं पूर्ण मोफत होणार आहे. फक्त ऑपरेशन होणार आहे पुण्यामध्ये, कारण की तिथं आमची पूर्ण सगळी टीम आहे आणि खूप एक्सलंट काम तिथं होत आहे आपलं. तर ह्यामध्ये तुम्हाला जेव्हा ठरणार आहे बाबा उद्या आपल्याला निघायचंय, तर ह्याच्या अगोदर तुम्हाला एक 10 दिवसा अगोदर कल्पना दिली जाणार की बाबा ह्या तारखेला आपली गाडी येणार आहे. 30 लोकांची एक गाडी असते आपली, तर त्यामध्ये सकाळी आम्ही तुम्हाला इकडे घेऊन जाणार. दुपारचा फक्त एक टाईपचा जेवणाचा डबा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तिथे गेल्यानंतर जेवणाचं सोय, राहण्याची सोय, तुमचं रक्त तपासणी, हे ते सगळं, त्याला 2 रात्र तुम्ही द्यायला पाहिजे, ज्याच्यामध्ये तुमच्याकडनं एकही रुपया घेतला जाणार नाही. फक्त तुमची 2 रात्र पाहिजे. म्हणजे आज निघाले की आजची रात्र, उद्याची रात्र आणि परवा दिवशी सकाळी आपण निघायचंय. तर जास्तीत जास्त लाभ द्या असं मी विनंती करतो. तुम्ही इकडनं चेक करून झाल्यानंतर अजून जास्तीत जास्त वयस्कर लोक असेल आजूबाजूला कोण पण गरीब वगैरे काय असेल तर त्यांना तुम्ही ते घेऊन या. सामाजिक काम घेऊन येण्याचं पण असते, जसं शिवम प्रतिष्ठान, शिवयोद्धा प्रतिष्ठानने हेच केलेलं आहे. ह्यांचं आज दुसरं वर्ष आहे, पण त्यांनी काय केलंय, त्यांच्या डोक्यातलं विजन फार चांगलं आहे की कुणाकडनं पण काम करून घ्यायचं आहे आणि तुमचं काम करायचंय, हे सामाजिक काम आहे. सगळीकडे नुसतं पैसे खर्च केलं म्हणजे सामाजिक काम नाहीये. तर ह्याच्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो. आणि नियोजन नसतानाही किंवा काही असं प्लॅनिंग नसताना लगभग एक 7 दिवसामध्ये जी ह्यांनी तयारी केलेली आहे, तर ह्याच्याबद्दल पण मी त्यांचा धन्यवाद करतो. तर मी इथं माझं 2 शब्द संपवतो आणि जास्तीत जास्त प्रतिसाद मिळाला पाहिजे असं तुम्ही इकडचे लोक आहेत ते तुम्ही अजून 10 लोकांना सांगितलं पाहिजे, तर अजून लोक येतील. धन्यवाद.